निमगाव निघोज ते निर्मळ पिंपरी बायपास रस्त्याची दुरावस्था झाल्याने या बायपास रस्त्याच्या दुरुस्तीचे काम जलद गतीने सुरू करण्यात आले. चार फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम केले जाणार असल्याने या जवळपास एक महिन्याच्या कालावधीसाठी हा बाह्यवळण रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलाय. त्यामुळे कोपरगावकडून नगरकडे जाणारी तसेच राहुरीकडून कोपरगावकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक या कालावधीत शिर्डी तसेच राहाता शहरातील मुख्य रस्त्याने वळवण्यात आली आहे. त्यामुळे या शहरांमध्ये येणाऱ्या वाहनांची संख्या वाढणार असल्याने राहाता आणि शिर्डी शहरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये म्हणून सर्व वाहनधारक तसेच छोटे व्यवसाय करणारे दुकानदार आणि हातगाडीवर व्यवसाय करणाऱ्यांनी आपली दुकाने तसेच वाहने रस्त्यावर उभे करून वाहतुकीस अडथळा निर्माण करू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. जर कुणी अशा प्रकारचे कृत्य करत असेल तर त्याच्यावर मोटार वाहन कायदा आणि मुंबई पोलीस अधिनियमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
निर्मळ पिंपरी ते शिर्डी जो जाणारा बायपास आहे तो खराब झाल्यामुळे सध्या त्याचं काम सुरू होणार आहे. करिता सर्व वाहने हे आपल्या राहाता शहरातून जाणार आहेत. करिता राहाता शहरात जे अतिक्रमण रस्त्यावर आलेले आहे, वाहनं जाणार आहेत, त्यामुळे ह्या अतिक्रमणधारकांनी किंवा नागरिकांनी सहकार्य करावे. हे सदरचे कामकाज हे सुमारे एक ते दीड महिना चालेल. त्या कालावधीत सर्व वाहने मो मोठाली व्हेकल्स ही ह्या मार्गाने जाणार आहेत. नागरिकांना आमचं आव्हान आहे का पोलिसांना सहकार्य करावे.
राहाता शहरात गेल्या काही महिन्यांपासून हातगाडीवर व्यवसाय करणाऱ्या अनेकांनी अतिक्रमणे केलेली होती. त्यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होत होता. तसेच काही बेशिस्त रिक्षाचालक देखील मनमानी पद्धतीने रस्त्यावर वाहने उभी करून वाहतुकीला अडथळा निर्माण करत होते. त्यामुळे बायपास रस्त्याचे सुरू झालेले काम तसेच शहरातील अतिक्रमणामुळे वाहतुकीला निर्माण होत असलेल्या अडथळ्याच्या अनुषंगाने राहाता पोलिसांनी रस्त्यावर उतरत या सर्व लोकांवर कारवाई केली आहे. तर काही व्यावसायिकांना नोटीस बजावण्यात आली आहे. या कारवाईच्या वेळी डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे हे स्वतः हजर होते. त्यांनी देखील या व्यावसायिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे अशी सूचना केली आहे. तर पोलीस निरीक्षक अरुण परदेशी यांनी देखील रिक्षाचालकांना शिस्तीचे पालन न केल्यास कारवाई करण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे नागरिकांनी तसेच वाहन चालकांनी देखील शहरात सुसूत्रता ठेवण्यासाठी आणि आपल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी सहकार्य करणे गरजेचे आहे. प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.